अजित पवारांनी सांगितलं बिहारमध्ये NDAच्या विजयाचं राज'कारण', मोदी आणि नितीश कुमारांचं अभिनंदन. देशाचं लक्ष लागलेल्या बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालात NDA आघाडीला मोठं यश मिळालंय. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांप्रमाणेच बिहारचे निकाल लागल्याचं दिसून येत आहे. बिहारमध्ये भाजप JDU आघाडीला 200पेक्षा जास्त जागांवर विजयी आघाडी मिळत आहे, तर काँग्रेस राजद महागठबंधनाला केवळ 39 जागांवर विजयी आघाडी सध्या दिसून येत आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकांमध्ये भाजप NDAला मोठं यश मिळाल्याने महाराष्ट्रात महायुतीचे समर्थक नेते आणि कार्यकर्ते आनंद व्यक्त करत आहेत. राष्ट्रवादीचे नेते तथा उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी या विजयानंतर प्रतिक्रिया दिलेली आहे. तसेच बिहारमधील जनतेने डबल इंजिन सरकारला पुन्हा एकदा भरघोस कौल दिलेला आहे. या अभूतपूर्व यशाबद्दल बिहारमधील NDAच्या सर्व घटक पक्षांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. बिहार विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीने NDA मिळवलेला विजय हा ऐतिहासिक असून पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्यावरील जनतेच्या दृढ विश्वासाचे ते प्रतीक आहे, असं ajitpawar यांनी म्हटलं आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की बिहारमध्ये NDAच्या सरकारने समाज कल्याणाच्या अनेक क्रांतिकारी योजना राबवल्या आणि येथील लाडक्या बहिणींचे सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणात आशीर्वाद लाभले आणि त्याचंच हे यश आहे. बिहारमधील जनतेने डबल इंजिन सरकारला पुन्हा एकदा भरघोस कौल दिलेला आहे आणि या अभूतपूर्व यशाबद्दल बिहारमधील NDAच्या सर्व घटक पक्षांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो, असं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या तिथं खूप मोठा त्यांनी सभा घेतल्या, मार्गदर्शन केलं. स्वतः नितीश कुमारांचं गेल्या 5 वर्षातलं काम तिथं अतिशय उत्तम पद्धतीनं चाललं. केंद्र सरकारने त्यांना सर्वतोपरी सहकार्य केलं आणि डबल इंजिनचं सरकार आम्हाला अनेक मान्यवर, म्हणजे मी स्पष्ट सांगतो, अमित शहा साहेबांना ज्यावेळेस आम्ही भेटायचो, त्यांचे आता महाराष्ट्रात 2 दौरे झाले, त्यावेळेस मी त्यांना सहज विचारलं होतं की काय बिहारला साधारण रिझल्ट लागेल. ते म्हणाले होते 165च्या खाली बिहारमध्ये अजिबात NDAचे लोक निवडून आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची एवढी त्यांना खात्री होती. आणि एकंदरीतच मी या निमित्तानं मोदी साहेबांचं तसंच अमित शहा साहेबांचं आणि नितीश कुमार साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. त्यांच्या नेतृत्वाला, त्यांच्या विश्वासाला बिहारकरांनी जी जबरदस्त साथ दिली त्याबद्दल बिहारच्या जनतेला सॅल्यूट देखील करतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.